आवळ्याचं इन्स्टंट लोणचं बनवलं की बऱ्याच वेळेला ते थोडंसं कोरडं होतं, म्हणजे त्याला मुरावं लागतं किंवा त्याच्यामध्ये तुरटपणा, आंबटपणा हा बऱ्याच प्रमाणात असतो. पण आज जे मी लोणचं बनवलेलं आहे हे इन्स्टंट असून हे अतिशय रसरशीत आहे, तर तीच रेसिपी आज मी शेअर करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Ruchipalat Tasty Rideला सबस्क्राईब अवश्य करा, ही नम्र विनंती. आवळ्याचं इन्स्टंट चटपटीत लोणचं बनवण्याकरता आता इथे मी तीनशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत, त्याच्या बिया काढून टाकल्या आहेत आणि त्याचे छान बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आवळ्याचे काप करताना खूप मोठे किंवा अगदी लहान न ठेवता मध्यम आकाराचे काप करावेत. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई घेताना लोखंडी किंवा स्टीलची घ्यावी, ॲल्युमिनियम किंवा पितळ्याची कढई घेणं इथे टाळावं, कारण आंबट पदार्थ आपण यामध्ये परतणार आहोत. इथे कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे. मी मस्टर्ड ऑइल म्हणजेच मोहरीचं तेल वापरते, कारण ते आपलं फारसं खाण्यात येत नाही. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हे आवळ्याचे जे काप आपण करून ठेवलेले आहेत ते थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तेल जे आपण घातलेलं आहे ते सर्व फोडींना व्यवस्थित लागलं पाहिजे इतकंच ते घ्यायचं आहे. आणि मोहरीचं तेल जर आपल्याकडे नसेल तर शेंगदाण्याचं सोडून इतर कोणतंही तेल याकरता आपण वापरू शकतो. इथे आपण बघू शकतो पिवळसर पांढरा असा आपल्या आवळ्यांना रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला याचा आंबटपणा आणि तुरटपणा हा बॅलन्स करण्याकरता एक सगळ्यात महत्त्वाचा घटक यामध्ये ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे गूळ. इथे मी दोन वाट्या आवळ्याचे काप घेतले होते, तर गुळाचं प्रमाण इथं आपल्याला अर्धी वाटी एवढं ठेवायचं आहे. आपल्याला हवं असल्यास आपण कमी जास्तही करू शकतो. इथे मी ऑर्गॅनिक गूळ पावडर वापरती आहे. ही रंगाने थोडीशी काळपट येते. गूळ घातल्यानंतर तो गरम होऊन विरघळेपर्यंत फक्त आपल्याला याला चटका द्यायचा आहे. पाक करायचा नाहीये किंवा खूप जास्त आपल्याला यामध्ये कुक करायचं नाहीये. गूळ तर छान विरघळलेला आहे, पण आवळ्याच्या फोडी ज्या आहेत त्या अजूनही मस्त करकरीत आहे. आता याच वेळेला आपण गॅस बंद करूयात. आवळ्याचं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे छान थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोरडे मसाले ॲड करू. आता यामध्ये सर्वात पहिले आपण घालूयात मीठ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद मी घालणार आहे आणि आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. यामध्ये घातले जाणारे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतो. इथे मी तिखट जरा भरपूर घालतीये. या लोणच्याला टेस्ट देण्याकरता सहसा लोणच्याला घातला जात नाही असा एक घटक आपण यामध्ये ॲड करतोय आणि ते म्हणजे धणेपूड. धणेपूड जी आहे ती लोणच्याच्या मसाल्यात असेल तेवढीच आपण जनरली वापरतो, पण या प्रकारामध्ये मी थोडीशी धणेपूड ॲड करते आहे.
तर यामध्ये मी अजून एक मुख्य घटक ॲड करणार आहे, तो म्हणजे तिळाचा कूट. आपण तिळाचा कूट नेहमी लोणच्यामध्ये वापरत नाही, पण या प्रकारामध्ये आपण तो वापरणार आहोत. आपल्याला हवं त्या प्रमाणात आपण इथे तिळाच्या कुटाचा वापर करू शकतो. इथे मी साधारण पाव वाटी एवढा कूट घालतीये. हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण आता छान मिक्स करून घेऊयात. या मिश्रणाला थोड्याच वेळात पाणी सुटेल, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केला आहे, मीठ आहे आणि आवळासुद्धा ओलसर असतो. त्यामुळे हे आत्ता जरी कोरडं दिसत असलं तरी अगदी पंधरा ते वीस मिनिटात याला छान असा आपल्याला गर दिसून येईल, रसरशीत असं हे मिश्रण तयार होईल. कैरीचा सखुबद्दा असतो त्याप्रमाणे इथे आपला आवळ्याचा सखुबद्दा तयार झाला आहे. पण याला अजून छान टेस्ट देण्याकरता मी थोडासा लोणच्याचा मसाला वापरती आहे. लोणच्याच्या मसाल्यामध्ये मेथ्या असतात, शिवाय मोहरीची डाळ असते, त्याच्यामुळे या मिश्रणाला खूप छान अशी टेस्ट येईल. तर हा मसाला यामध्ये घालायचा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतो आपण, यामुळे लोणच्याला रंग पण खूप सुरेख येतो. एक छान अशी जी लोणच्याची चव असते ती सुद्धा या मसाल्यामुळे आपल्या लोणच्याला येते. तर असा हा आपला इन्स्टंट आवळ्याच्या लोणच्याचा प्रकार एक तयार झालेला आहे. याआधी पण मी एक आवळ्याच्या लोणच्याचा प्रकार अपलोड केलेला आहे, ती सुद्धा रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर अवश्य बघा. आता हे सगळं तयार आहे. इथे हे मिश्रण आपण बघू शकतो, इतक्या वेळ कोरडं दिसणारं मिश्रण आता छान ओलसर झालेलं आहे. आता यावर घालण्याकरता मी एक तडका तयार केलेला आहे, म्हणजे फोडणी केलेली आहे. तेलामध्ये जिरे मोहरी घालून सिंपल फोडणी केली आहे आणि ती यावर घालती आहे. लोणचं जर का साठवणुकीच्या दृष्टीने केलेलं असेल तर मात्र तडका थंड झाल्यानंतर लोणच्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे ते छान टिकेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे बघू शकतो आपण ह्याला मस्त असा ओलसरपणा आलेला आहे, रस याचा सुटायला सुरुवात झालेली आहे. तयार केलेलं जे लोणचं आहे ते पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. थोडंसं जर केलेलं असेल तर ते आपण वर ठेवू शकतो, तीन ते चार दिवस अगदी आरामात व्यवस्थित राहतं. आणि जर का भरपूर केलेलं असेल तर दोन तीन दिवसानंतर याला आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर अशा प्रकारे आवळ्याचं अजिबात तुरट नसलेलं आंबट गोड चवीचं रसरशीत लोणचं आपलं तयार झालेलं आहे. यालाच आपण आवळ्याचा सखुबद्दा असंही म्हणू शकतो. आवळ्याच्या लोणच्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच रेसिपीज आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा असतात, तिथेसुद्धा आम्हाला फॉलो करा. आणि पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन पदार्थासह. तोपर्यंत बघत रहा Ruchipalat tasty ride. धन्यवाद.